लागला सिकंदर, पटाला लागला. गार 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 आता होत होतं आणि समोरासमोर टाळ्या करा की जरा दोघांसाठी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
माननीय शरद मावलाड, शरद मावलाड, जरा लक्ष देता का मागे आमच्याकडे? मिशन ऑलिम्पिक आपण स्थापन केलं कारखान्यावर आणि बरसात व्हायला लागली सांगली जिल्ह्याला, विशेषतः इतर तालुक्याला, गावाला, जिल्ह्याला असे कुस्तीसाठी वाहून घेणारे शरद सुनील मोहिते याने अनेक पट्टे तयार केलेले आहे. सुनील मोहिते स्वतः हजर आहे.
कुस्तीवर नितांत प्रेम करणारे शरद भाऊ लाड.
100-125 पोरं, 100-125 कारखान्यावर अनेक गोरगरिबांच्या आहेत, कष्टकऱ्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत, मोलमजुरांच्या आहेत आणि सगळ्या पोरांना कारखाना म्हणजे कुस्तीला आधार पडतो बरं का, आधार. एवढी मोठी महागाई आहे, कोणी चिमूटभर दे म्हणलं तरी येणार नाही. चिमूटभर म्हणतो. अशी कुस्ती कुंडलची ओळख आहे. जीना यहाँ मरना यहाँ शरद है, इसके सिवा जाना कहाँ. असा तरी बंद काय तुझ्या भावबंद हा छंद लागला, टिटवीला तिनं सप्त सागर शोषित केला.
उरावे.
आपल्यासारख्या माणसाला मनावर घेतला नाही. हो हो, उच्चा कुचलला सिकंदरला, उच्चा कुचलला, उच्चा कुचलला, ब्रिज केला. उच्चा नावावरती सिकंदर शेख.